मित्रांनो, आज गुरसाळीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान झालं आणि त्यात सरपंच केसरी एक नंबरचा मानकरी साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण यांचा तुफान वेगाचा बादशाह हरण्या आज एक नंबरचा मानकरी झालाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आज एक नंबरचा मानकरी झाला सरपंच केसरीचा, सलग 3 वर्ष या मैदानात पळतोय आणि सलग गुलालाचा मानकरी.
हो, सतत गुलालाचा आज एक नंबर झाला. एक नंबर दोन गाड्यांना पंच कमिटीने वाटून दिला. आणि त्याच्यात पण माझ्या लहान भावाची गाडी होती राहुल पाटलांची. आणि दोघं काय आम्ही आजूबाजूलाच आणि पहिल्यापासून एकत्रच, कधी भेदभाव केलेला नाही. दोन्ही बैल उजव्या खांदे असल्यामुळे आम्ही ती कधी पलवली नाही. पण आम्हाला आज आनंद झाला की दोघा भावांची समानतेने गाडी लागली, म्हणजे कोणाची हार नाही ना कोणाची जीत नाही. दोघांना एक नंबर, दोघांना दोन नंबर, दोघांनी वाटून घेतली बक्षीस बिक्षीस दोघांनी.
एवढं लांबून मुंबईवर दोघं पण आला इकडे आणि तिकडे बिनजोडला पण बादशाचे, कारण का जोड पण मिळत नाही जास्त.
हो.
तरी पण इकडे दोन्ही पण मथुर पण आणि हरण्या पण एक नंबरचे मानकरी झाले आज.
नाही, दोन्ही पण बिंजोरला त्याच गतीने त्याच पद्धतीने पळणारे आहेत. आणि दोन्ही उजव्याच खांद्याचे आहेत आणि दोन्ही इथे येऊन चांगल्यापैकी पळू राहिले. त्याच्यात त्यालाही आनंद आहे, मलाही आनंद आहे. हा त्याचा आहे, तो माझा आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणत्याही गोष्टीचा एक नंबर दोन नंबरचा काही याच वाटला नाही आज.
भेदभाव कोणत्याच गोष्टी नाही.
गाडी पळाली, गुलालात राहिली, एक आणि दोन नंबर दोघात झाला, याच्यातच समाधान आहे.
गुलालात राहिला. काय सांगताल आज नियोजन कसं झालेलं हरण्याचं?
नियोजन तसं बघलं तर 15 तारखेला ही गाडी पलवायच्या याच्यात होतो. पण सोमा जगदाले जे आपले सुट्टी मेकर आहेत त्यांनी सांगितलं की दादा ही गाडी 15ला नाही पलवताना आपण 12ला पलवू, कारण आदल्या गेल्या मागच्या वर्षी हीच गाडी तशी चांगल्यापैकी दुसऱ्या दिवशी फायनल झाली, ती चांगल्यापैकी गाडी पळाली ती.
हा.
आणि त्याच बसून आम्ही एक वर्षानंतर नियोजन केलं आणि तो सक्सेस केला.
सक्सेस केलं. आज कोणत्या तासात पळाली गाडी?
आता 5 नंबर तासाला फायनलला पळाली, 2 नंबर तासात सेमीला पळाली आणि 3 नंबर तासात गटाला पळाली.
आज गाडीवर ड्रायव्हर कोण होते?
गाडीवर ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर होता.
बारीक ड्रायव्हर. काय सांगताल कसे?
ड्रायव्हर तसा आपण बालू ड्रायव्हर बसवतो, सोमा ड्रायव्हर बसवतो, तरफचे ड्रायव्हर आपल्या जवळचे फिक्स ड्रायव्हर आहेत.
हा.
पण शिरसोरी नेहमी हाकलणारा बारीक आणि बारीकचा गाव पण बाजूला असल्यामुळे कुठेतरी आम्ही ती बारीकला चान्स दिली.
रायफल बारीक ड्रायव्हर सतत रायफलवर असतातच.
हो, त्याच्या बेसवर आम्ही हरण्याला म्हणजे ड्रायव्हर असं कम्प्लीट फिक्सची कोणती या नाही, पण बारीक ड्रायव्हरला बसवला.
हा. आज हरणे कोणत्या खांदे होता न?
हरणे नेहमी उजव्याच खांदी पळातो आणि चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी पळाली. बारीक ड्रायव्हर बद्दल काय सांगताल? आता लग्न पण ठरले त्यांचं.
बारीक ड्रायव्हरचं लग्न पण जमले, त्याला पुढच्या वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. आणि गाडी चांगली अंत अनुभवी ड्रायव्हर आहे. माझा एक बाल्या म्हणून पलाचा आणि एक बंडा म्हणून पलवाचा बदलापूरवाल्यांचा चेतन आपटेचा, तर ती गाडी चांगल्यापैकी बारीक ड्रायव्हर आणायचा आणि जुना अनुभवी पोरगा आहे, त्याच्यामुळं गाडी एकदम कसून आणली त्यांनी.
हा. दादा काय सांगताल आज शिरसवडीची रायफल कशी पळाली?
नाही, शिरसोरीची रायफल हरण्याच्या जोडीला चांगली पळात, पण काय होतं आधी मध्येत कोणाचं तरी नियोजन इकडचं तिकडं झाल्याच्या नंतर त्या गाडीला कुठं तरी दुसऱ्या बैलात पळावं लागतं आपल्याला दुसऱ्या, नाही तर गाडी चांगली पळाली आज.
काय सांगताल आज बिनजोडला जास्त मज्जा येते का इकडं तीन फेऱ्यात आलो?
नाही, बिंजोरला पण शेवटला माझा स्थानिक खेळ बिंजोरचाच आहे. आम्ही आमच्या खेळाला काही नामोष्ट करून त्याला हे करणार नाही, पण एक आहे की इथल्या खेळाला थोडीशी एक आवड वेगळीच आणि याच्यात थोडीशी एक यात्रा स्वरूपाची मैदानं असतात, तो गुलाल अंगावर घ्यायला यात्रा कमिटीचं तर जरा मजा वाटते.
आणि वर्षानुवर्ष एका गुलालासाठी शेतकरी वर्ग तळपत असतो, तो भेटत नाही आणि पैरे पण होत नाही. आजकाल पैऱ्यांसाठी खूप अडचणी येतात, त्याबद्दल काय बोलता?
पायऱ्यांसाठी अडचणी येतात, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न, कोणता पायरा करायचा कोणता, कारण त्याचा सल्ला आपण देऊ शकत नाही. पण आपल्याजवळ नंदी आहे, आपण आपल्या पद्धतीने चांगल्यापैकी पायरा करतो आणि तो नियोजन आपण सक्सेस करतो.
आता पुढे मैदान आले पेडगावचं हिंद केसरी आणि त्यात आता नियम पण भरपूर लागू झाले, त्या नियमाबद्दल काय बोलतात?
नाही, आता हिंदकेसरीचा आहे पेडगावचा आणि तो नियोजन सोमनाथ जगदाले या आपल्या जोडीदारांनी सर्वांनी केलेला आहे आणि चांगला अप्रतिम केलेला आहे.
काय सांगताल आपल्याला कोणाबरोबर दिसेल?
नाही, दिसेल, चांगल्यापैकी दिसेल, कारण मागच्या वेळेला असाच झाला. पुसेगाव हिंदकेसरीचा तुम्ही बघितलेला असेल, लखनच्या जोडीला पायरा होता, चांगल्यापैकी गाडी पळाली, पण कुठेशीन तरी तो पायरा शो झाल्याच्या नंतर कुठेशीन तरी लोकांच्या नजरा त्या एकदम त्या गाडीवरती, त्या तासावरती, त्या खेळावरती राहिल्या त्या आणि कुठेशीन तरी आम्हाला ती तास बदली झाल्याच्या नंतर आम्हाला रिटर्न तो मैदान सोडून घरी यावा लागला. त्याच्यामुळं आता असं वाटतं की ज्या वेळेस गाडी पळेल त्यावेळेस प्रेक्षकांना बघायलाही मजा येईल आणि त्या टायमाचीच अपेक्षा प्रेक्षकांनी करावी.
तुमचा या गोष्टींवर विश्वास आहे का?
नाही, गोष्टींवर विश्वास नाही, पण मला असं वैयक्तिक वाटतं की गाडी पळताना जर बघितली तर एक लोकांना बघण्याचा दृष्टिकोन आवड चांगली असते. बाकी दुसरा असं कोणत्या गोष्टीचा आपण त्याला मानत नाही. पण असं वाटतं की मोठ्या मैदानाला प्रेक्षकांसाठी कुठेशीन तर एक सरप्राईज म्हणून ती आपण गोपनीयता जर ठेवली तर प्रेक्षकांना बघण्यासाठी आवड असेल का आज हरण्यात कोणता असेल, या चांगल्या बैलात अजून दुसरा कोणता बैल असेल, ह्याची एक लोकांना ती आवड वेगळी असेल.
उत्सुकता.
त्याच्यासाठी सरप्राईज म्हणून मी त्याचा पायरा थोडा गुपित ठेवणार आहे.
आज गोटकरांचा सर्जा आणि मथुर पण सुंदर वळाला, त्याबद्दल काय दोन शब्द?
हो. नाही, घोटचा सर्जा तर आज टॉप वनचाच सर्जा आहे, त्याचा काही विषयच नाही. सगळ्यात नंदीपैकी आज तो टॉपलाच पळू राहिले. आणि मथुरचा तर तुम्हाला बोललोच की एक माझा तो लहानच भाऊ आहे, त्याचा तो मथुर आहे. चांगली गाडी पळाली, हरण्या चांगला पळाला, त्याच्या जोडीला शिरसोरीची रायफल चांगली पळाली. म्हणजे आज नुसती तडाजोडीत तडाजोडीत गाड्यांची या झाली. शेवटला हा खेळ आहे, कधीही कधी ती त्याच्यात चालणार, कोणी माथ्याला हमेशाचा कायमचा गुलाल घेऊन आलेला नाही.
काय आता मुंबईला जाणार का परत तिथं तीन फेऱ्यासाठी?
मुंबईला जाईन, पण थोडासा आता 1-2 तासाचा आराम करून मग मुंबईच्या दिशेने रवाना.
आपल्याला असाच हरण्या गुलाल राहू ही शुभेच्छा आणि तुमचे दोन शब्द बोलला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.